बऱ्याच वेळा जमिनीलगत जर नवीन फुटवा असेल म्हणजे किंवा आपल्या खालचे बुडके असतील तर ते जमिनीलगत ठेवणं गरजेचं राहतं. कारण ते काय होतं मग नवीन जो कोंब आहे तो जोरात येत नाही किंवा बारीक बारीक कोंब डेव्हलपमेंटची कोंबची संख्या जी आहे ती होत नाही. त्यामुळं जमिनीलगत बुडके असतील, जमिनीच्या वरती असेल तर बारीक छाटून घेऊन बुडके छाटणी केली पाहिजे. पर्यायानं आपल्याला ते वाढ चांगली होते. दुसरी गोष्ट, मुळांची कक्षा जी आहे त्या जमिनीमधली ती काही प्रमाणात वरच्या वरची लेअर जी आहे तो तुटला जातो. पर्यायानं त्याला चालना मिळून नवीन मूळ देखील चाल करतं. तिसरी गोष्ट, बऱ्याच वेळा हवा खेळती राहते म्हणजे मुळाजवळ, जवळजवळ आपल्याला ऊसाला पा पाणी बंद केल्यापासून ते कारखाना जाऊपर्यंत ते जवळजवळ दीड महिन्याचा कालावधी असतो. तो तो दीड महिन्याच्या कालावधीमध्ये बऱ्याच वेळा आपली जमीन ही घट्ट झालेली असते. तो घट्टपणाचा लेअर देखील आपल्याला तो तोडता येतो. पर्यायानं आपण जे ड्रिपनं पाणी देऊ किंवा मोकळं पाणी सोडू ते पाणी मुरण्यास आणि असं बळतं पाणी न राहता पाणी हे जिरत जिरत पाणी पुढं पुढं जाईल. अशा प्रकारे ह्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. धन्यवाद.